बारकं काढ काढ एवढी रांगोळी काढ. बारका खेळ काढला का छान दिसते रांगोळी. दोन्ही साईडनं काढून घे. पलीकडून जा बरोबर बस. काय वाचा वाचा काढलंय का आज?
कलर होय द्या की तुम्ही. येते का द्यायला? देऊ लाग. तिकडून बस, तिकडूनच दे, डबा पलीकडून ठेव, त्याला देऊ दे कलर. हिरवा भरू दे त्याला आता, तू बाकीचा भर.
भर मधलं हिरवं मध्ये इथं भर इथं.
फक्त बाहेर येऊ देऊ नका सरी. टायटल देते, बहीण भावाने मिळून काढली रांगोळी.
हम्म.
हा समोर बी बघा केसरी बाळा जरा समोर बघा इकडं.
झालं.
भरा की सगळं, वाचा वाचा दिसायले. रांगोळी काढताना मध्ये मध्ये करणारा चिमुकला. <laughs> कस काय टायटल? मी काढतो मी काढतो म्हणणारा. छान भरायले किती ते पोरग. छान भरा, जिथं खालचं काळं दिसायले ते भरा. वा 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 वा, भरीत भरीत जरा समोर बी बघावं थोडं. किती छान भरले तिथे त्यानं बघ.
हम्म.
<laughs> छान भरले, छान छान. थांब बघा इकडं, असं करा आता. थांब थांब इकडं बघा, थांब थांब थांब, तसंच बघ. हां थांबा सरी, तसंच बस आता थोडं, तिथंच बस खाली. तेवढं झालं का दोघं मिळून इकडं बघा, खाली बघायला.
हे झालं.
खाली बघा दोन हात. श्री काढ दे रांगोळीमध्ये श्री.
श्री काढ.
काय करायला इकडे?
कोण?
तुलाच म्हणाले.
श्रीचं नाव काढले रांगोळीमध्ये. मग शिर.
थांबा, दोघं रांगोळी पैसे हात द्या. हा तसा. हा झालं का? ओके. हम्म.